नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत उन्हाळ्यासाठी खास मस्त पौष्टिक असे नाचणीचे लाडू. उन्हाळ्यात आपल्याला थकवा जाणवत असतो. नाचणी ही प्रकृतीने थंड आहे, म्हणूनच उन्हाळ्यात नाचणीचे लाडू खाणं आपल्यासाठी फायदेशीर ठरतं. नाचणीमध्ये मुबलक प्रमाणात कॅल्शियम आणि आयर्न असतं. तयार नाचणीचे लाडू तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत मधल्या वेळेच्या भुकेसाठी देऊ शकता किंवा डब्यामध्ये देखील देऊ शकता. आपण हे नाचणीचे लाडू कोणताही पाक न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेले आहेत. हे नाचणीचे लाडू तुम्ही एक वेळ करून 2 महिन्यांसाठी हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता आणि हवं तेव्हा खाऊ शकता. अशाच वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या चॅनलवर पौष्टिक लाडू उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण सगळी साहित्य भाजून घेऊया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. यामध्ये मी 1 कप सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी हलक्या हाताने अगदी बारीक किसून घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला लो फ्लेमवर हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. असं सतत ढवळत राहायचं म्हणजे खोबरं छान एकसारखं भाजलं जातं. बघा, आपलं खोबरं भाजून झालंय. इतका रंग येईपर्यंतच आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतलेलं खोबरं आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर याच कढईमध्ये आपण मखाणे भाजून घेऊया. मखाणे मी कोरडेच भाजून घेणार आहेत. बरोबर 1 कप होतील इतके मखाणे आहेत. मखाणे आपण लो टू मीडियम फ्लेमवर 3-4 मिनिटं छान भाजून घेऊया. बघा, मखाणे पण भाजून झालेले आहेत. भाजून घेतलेले मखाणे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता मी कढईमध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे. यामध्ये आपण पाव कप बदाम आणि पाव कप काजू घालायचे आहेत. दोन्हीही आपण हलक्या सोनेरी रंगावर छान परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. बघा, काजू बदाम पण छान परतून झालेले आहेत. हलका सोनेरी रंग आलाय. आता आपण हे काढून घेऊया. यानंतर आपण यामध्ये 2 टेबलस्पून पिस्ते घालूया आणि 2 टेबलस्पून भोपळ्याच्या बिया घालूया. दोन्हीही हलक्या सोनेरी रंगावर छान परतून घेऊया. पिस्ते आणि भोपळ्याच्या बिया देखील परतून झालेल्या आहेत. हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण यामध्ये अर्धा कप खारीक पावडर घालूया. अर्धा कप खारीक पावडर म्हणजे बरोबर 100 ग्राम होते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करूया आणि 3 ते 4 मिनिटं खारीक पावडर छान परतून घेऊया. खूप जास्त वेळ परतायची गरज नाही आहे, नाहीतर मग ती कडक बनते. खारीक पावडर भाजून झाले. बघा, हलका रंग बदललेला आहे. आता आपण भाजून घेतलेली खारीक पावडर एका ताटामध्ये काढून घेऊया. यानंतर या कढईमध्ये मी 2 टेबलस्पून साजूक तूप घातलंय आणि आता आपण यामध्ये नाचणीचं पीठ घालणार आहोत. इथं मी 2 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि आपल्याला नाचणीचं पीठ अगदी छान खमंग भाजून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही नाचणीचं पीठ छान भाजून घ्याल तितके तुमचे लाडू मस्त खमंग लागतात. तुमचा विश्वासही बसणार नाही इतके हे नाचणीचे लाडू चवीला छान होतात.
पीठ भाजताना आधी आपण कमी तुपामध्येच पीठ भाजून घ्यायचं आहे. कमी तुपात पीठ भाजलं म्हणजे ते छान भाजलं जातं. खूप जास्त तूप घातलं म्हणजे मग पिठाचे लगेच गोळे होतात आणि गोळ्यांमध्ये पीठ तसंच कच्चं राहतं. असंच आपण सतत ढवळत राहायचं आहे आणि पीठ छान खमंग भाजून घ्यायचं आहे. नाचणी मी आधी स्वच्छ धुवून घेतली, थोडा वेळ निथळू दिली आणि मग 5 ते 6 तास पंख्याखाली छान वाळवून घेतलेले आहे आणि त्यानंतर मी घरघंटीवरून 2 नंबर चाळणीने नाचणी दळून घेतलेले आहे. इथं मी नाचणीचं साधं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही नाचणी सत्व वापरलं तरीही चालेल. नाचणी सत्व कसं तयार करायचं याची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नाचणीमध्ये मुबलक प्रमाणात कॅल्शियम आणि आयर्न असतं. नाचणीमध्ये प्रथिने आणि फायबर असतं, त्यामुळे नाचणी पचायला हलकी असते. नाचणी तांदूळ आणि गव्हापेक्षा जास्ती पौष्टिक असते. शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास नाचणी मदत करते. शिवाय साखरेच्या वाढीस प्रतिबंध देखील करते. पीठ भाजायला घेऊन जवळपास 10 ते 12 मिनिटं झालेले आहेत. 2 टेबलस्पून तुपामध्येच मी अजूनपर्यंत पीठ चांगलं भाजून घेतलेलं आहे. पीठ जसं भाजत जातं तसं पिठाला मस्त सुगंध सुटायला सुरुवात होते. बघा, झालेल्या गुठळ्या मी चमच्याने मोडून घेत पीठ अगदी एकसारखं भाजून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये अजून साजूक तूप घालूया. इथं मी 2 टेबलस्पून साजूक तूप घालत आहे. तूप मी पातळ करून घेतलेलं नाहीये. बरणीत जितकं सैलसर होतं तसंच तूप मी इथं वापरलेलं आहे. पुन्हा आपण हे तूप यामध्ये मिक्स करून घेऊया आणि अजून 5-6 मिनिटं पीठ छान भाजून घेऊया. पिठात जर गुठळ्या झाल्या तर त्या चमच्याने मोडून घ्यायच्या आणि पीठ छान एकसारखं भाजून घ्यायचं आहे. तूप घालताना आपण एकाच वेळी न घालता थोडं थोडं करून तूप घालून पीठ छान भाजून घ्यायचं आहे. नाचणी जशी नवीन किंवा जुनी असेल त्यानुसार तुम्हाला तुपाचं प्रमाण थोडंफार कमी अधिक लागू शकतं. एकाच वेळी जर खूप जास्त तूप घातलं तर तुमचे लाडू बिघडू शकतात, म्हणून आपण थोडं थोडं करूनच तूप घालायचं आहे. आता आपण यामध्ये अजून शिल्लक राहिलेलं सगळं साजूक तूप घालूया. सर्व मिळून अजूनपर्यंत मी अर्धा कप साजूक तूप वापरलेलं आहे. आधी आपण हे साजूक तूप मिक्स करून घेऊया आणि गरज लागलीच तर अजून एखादा चमचा आपण पुढे साजूक तूप घालूया. जसं आपण हे पीठ भाजत जाऊ तसं हळूहळू याला तूप सुटायला सुरुवात होईल. अजून 5 मिनिटं पीठ भाजून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता पीठ इतकं ओलसर झालेलं आहे. आपल्याला हवं तितकं ते अजून ओलसर झालेलं नाही आहे, हवं त्या प्रमाणात तूप सुटलेलं नाही आहे, म्हणून आपल्याला यामध्ये अजून एखादा टेबलस्पून साजूक तूप घालावं लागेल. आधी 1 टेबलस्पून घाला, हवं तसं सैलसर झालं तर मग तूप घालण्याची गरज नाही आहे. आता आपण पुन्हा हे तूप मिक्स करून घेऊया आणि अजून 2-3 मिनिटं पीठ छान भाजून घेऊया. पीठ भाजायला घेऊन सुरुवातीपासून आत्तापर्यंत जवळपास 20 ते 22 मिनिटं झालेली आहेत. बघा, आणि पीठ आपल्याला आत्ता हवं तसं सैलसर झालेलं आहे. इतका सैलसरपणा येईपर्यंत आपल्याला पीठ परतून घ्यायचं आहे. इतकं सैलसर पीठ नाहीच झालं तर आपण गरजेनुसार साजूक तूप घालायचं आहे. यापेक्षा जास्ती तूप यामध्ये घालायची गरज नाही आहे. बघा, आता आपलं पीठ भाजून झालं आहे. आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि पीठ पूर्णपणे गार करून घेऊया आणि मगच पुढची तयारी करूया. पीठ भाजून होईपर्यंत आधी भाजून घेतलेली सगळी साहित्य गार झालेले आहेत. बघा, मखाणे गार झालेत. आता आपण हे मखाणे मिक्सरला लावून याची जाडसर भरड तयार करून घेऊया.
यानंतर आपण काजू बदाम, पिस्ते आणि भोपळ्याच्या बिया मिक्सरला लावून याची जाडसर भरड करूया. मिक्सर चालू करताना पल्स मोडवर बंद चालू बंद चालू करून आपण हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हवी तशी पावडर मिळेल. सलग मिक्सर फिरवला तर याची पावडर न होता लगदा तयार होईल. बघा, आपण भाजून घेतलेलं नाचणीचं पीठ आता पूर्णपणे गार झालेलं आहे. आपल्याला नाचणीच्या पिठाची अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. आता आपण बाकी साहित्य घालूया. ड्रायफ्रूट्सची भरड, भाजून घेतलेलं खोबरं आणि मखाण्याची भरड. आता आपण सगळी साहित्य यामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून वेलची पावडर घालूया आणि थोडंसं जायफळ किसून घालूया. अर्धा टीस्पून होईल इतपत आपण जायफळ किसून घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडीशी सुंठ पावडर घातली तरीही चालेल. आता आपण ही सगळी साहित्य चमच्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळी साहित्य मिक्स करून झाले की यानंतर आपण यामध्ये गूळ घालायचा आहे. इथं मी 1.25 कप गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ घेताना आपण थोडासा ओलसर घ्यायचा आहे, म्हणजे तो यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतो आणि लाडू देखील आपले छान वळले जातात. गुळाची पावडर घालायची नाहीये, गुळच घालायचा आहे. आता आपण हातानेच गूळ यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी अधिक केलं तरीही चालेल. आता हे तयार मिश्रण आपण थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि मिक्सरला लावून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण यामध्ये घातलेला गूळ सगळ्या साहित्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्याला सहज लाडू वळता येतील. तयार करून घेतलेलं लाडूचं मिश्रण इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला लावून पल्स मोडवर 3-4 वेळा मिक्सर बंद चालू बंद चालू करून फिरवून घेऊया. लाडूचं सगळं मिश्रण मी मिक्सरला लावून फिरवून घेतलेलं आहे आणि आता सहज लाडू वळले जातील असं हे आपलं मिश्रण ओलसर झालेलं आहे. आपण भाजून घेतलेली खारीक पावडर बाजूलाच राहिली होती, ती मिक्स करायची राहिलेली आहे, ती आपण यामध्ये काढून घेऊया. आता आपण खारीक पावडर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आधी जेव्हा आपण सगळी साहित्य मिक्स करून घेतली तेव्हाच खारीक पावडर घातली तरीही चालेल. लाडूचं मिश्रण लाडू वळण्यासाठी तयार आहे. आता आपण लाडू जेवढा तुम्हाला लहान मोठा हवा असेल त्यानुसार मिश्रण हातामध्ये घ्या आणि घट्ट दाबून लाडू वळून घ्या. बघा, अगदी लाडू सहज वळले जात आहेत. आता जरी तुम्हाला हे मिश्रण कोरडं दिसत असेल तरीही पटकन लाडू वळला जातो. सजावटीसाठी इथं मी मगजबी लावत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स लावू शकता किंवा न लावता देखील लाडू वळू शकता. आपण यामध्ये घातलेलं तुपाचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे, पण तुम्ही घेतलेल्या मिश्रणामध्ये जर लाडू वळले जात नसतील तर एखाद दोन चमचे अजून तुम्ही साजूक तूप घालू शकता. बघा, लाडू अगदी सहज वळले जात आहेत. इथे मी दिलेल्या प्रमाणामध्ये जर तुम्ही लाडू करणार असाल तर सगळं मिश्रण एकाच वेळी मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल, पण यापेक्षा जास्ती प्रमाणात जर तुम्ही लाडू करणार असाल तर अर्ध अर्ध मिश्रण मिक्सरला लावून घ्या आणि त्याचे लाडू वळून घ्या, कारण जसा थोडा वेळ जातो हे मिश्रण गार होत जातं तसं मग लाडू वळणं कठीण होतं. बघा, सुंदर असा लाडू तयार आहे. लाडू वळून झाला की तो हातावर असा गोल फिरवून घ्यायचा आणि तुम्ही पाहू शकता किती छान चमकदार असा आपला लाडू तयार झालेला आहे.
आपण इथं घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 28 लाडू तयार झालेले आहेत. लाडू जसे तुम्ही लहान मोठे कराल तसे कमी अधिक होऊ शकतात. हे लाडू चवीला इतके अप्रतिम लागतात की मुलं देखील आवडीने खातील. असे लाडू तुम्ही घरात तयार करून ठेवू शकता, म्हणजे मुलांचं मधल्या वेळेतलं खाण्याचं टेन्शनच दूर होईल. बाहेरचा कोणताही खाऊ देण्यापेक्षा हे लाडू खाणं नक्कीच हितकारक आहे. बघा, आपले नाचणीचे लाडू तयार आहेत. दिसायलाच किती छान दिसत आहेत पहा. आणि विशेष म्हणजे हे लाडू टिकतातही बरेच दिवस. आता मी तुम्हाला यातला एक लाडू तोडून दाखवते. बघा, मस्त खुसखुशीत असा आपला लाडू तयार झालेला आहे. ना कडक झालेला आहे ना जास्ती मऊ झालेला आहे. अशाच पद्धतीने हे नाचणीचे पौष्टिक लाडू तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला आवडले तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.